तर लाडकी बहीण आणि भावांनो, आपण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून की आपल्याला लाडकी बहीणचा हप्ता आणि भाऊबीजेची ओवाळणी मिळणार का नाही. तर मग सुरू करूया. लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणीचा ऑक्टोबरचा हप्ता कधी जमा होणार, भाऊबीजेची ओवाळणी मिळणार का नाही, हा खूप मोठा प्रश्न पडला असेल तुम्हाला. तर मग ऐकून नीट लक्षपूर्वक ऐकून घ्या. निवडणुकीनंतर लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळण्यास उशीर होत आहे, कारण की त्यात दिवाळी आली असेल, यामुळे उशीर होत असेल. सप्टेंबरचा हप्ता महिलांना ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात मिळाला आहे. मिळाला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आता लाडकी बहीण योजनेचा लाभार्थी महिलांना ऑक्टोबरचे 1,500 रुपये कधी मिळणार हा प्रश्न सध्या विचारला जात आहे. गेल्या वर्षी माहिती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1,500 रुपये देणार असल्याचं सरकारने जाहीर केलं होतं. विधानसभा निवडणुकीपर्यंत महिलांना या योजनेचा हप्ताही नियमित मिळतही होता. मात्र आता निवडणुकीनंतर हा हप्ता मिळण्यात उशीर होत आहे. सप्टेंबरचा हप्ता महिलांना ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात मिळाला आहे. मात्र आता महिलांना ऑक्टोबरच्या हप्त्याची वाट बघत आहेत.